नमस्कार मंडळी, आज आपण आणखीन एका वेगळ्या विषयावर बोलतोय. मला असं वाटतं की हा विषय जो आहे तो अगदी बोटावर मोजण्या इतक्या लोकांना माहिती असेल किंवा गायक लोक असतील जे जुने, त्यांना कदाचित हा माहिती असण्याची शक्यता आहे. आपल्याकडे मला ज्यांनी हा प्रश्न विचारला ते गृहस्थ 85 वर्षाचे आहेत आणि गायक आहेत. त्यांनी मला विचारलं की तुंबरू ऋषींबद्दल तुम्हाला काय माहिती? आता लकीली माझ्या गुरूंनी मला शिकवलेलं असल्या कारणाने आणि मला माहिती असल्या कारणाने असे दुर्मिळ प्रश्न विचारणारा सुद्धा बुद्धिवान असू शकतो आणि अभ्यासही आपला पाहिजे. मला एकदा गुरुजींनी सांगितलं होतं माझ्या की अशी अशी कथा आहे. ह्या ग्रस्तांनी मला विचारल्यानंतर मग मी म्हटलं की आता हे सांगायला पाहिजे लोकांना की तुंबरू ऋषी म्हणजे आपल्याकडे एक गाणं आहे बघा, लताबाईंनी म्हणलेलं, गणराजरंगिणी नाचतो नाचतो नारद तुंबरू करती गायन. तर नारद आणि तुंबरू हे गंधर्व योनीतले, म्हणजे महर्षी काश्यप आणि त्यांची पत्नी प्रधा हिच्यापासून त्यांना चार मुलं झाली. त्या चार मुलांपैकी म्हणजे चारही गंधर्वच होते, त्यातलं सर्वात थोरले म्हणजे हे तुंबरू ऋषी. तर तुंबरू हे नाव कसं पडलं त्यांना, तर त्यांनी शंकराची प्रचंड मोठी साधना केली आणि शंकराला प्रसन्न करून त्यांनी घेतलं आणि शंकराकडनं त्यांनी वर मागितले. तर वर काय मागितलं त्यांनी की पहिला वर त्यांनी असा मागितला की मला घोड्याचं तोंड द्या. म्हणजे घोड्याचं तोंड त्यांना मिळालं, हातामध्ये वीणा आणि चिपळ्यात. नंतर म्हणलं की सर्वश्रेष्ठ गायक म्हणून माझी ख्याती व्हावी, त्रिखंडात म्हणजे तिन्ही लोकांमध्ये मी घोड्याच्या वेगाने जात येत राहावं. आणि चौथा त्यांनी मागितला की दीर्घ आयुष्य. शंकर महाराजांनी त्यांना ते दिले आणि शंकरांनी सांगितलं की तू तथास्तु. तुंबरू महाराज म्हणजे तुंबरू गंधर्व आणि नारद हे दोघेही कुबेराच्याकडे म्हणजे श्रीमंत कुबेर योग धनापती कुबेर राज्यामध्ये हे गाणं गायचे आणि या गाण्यांमध्ये ते प्रसिद्ध होते. अतिशय सुंदर गोड मधुर आवाज, उत्कृष्ट गायक, एक नंबर.
आणि मग त्यांनी ते कुबेराच्या इथे गायनाचा कार्यक्रम करायचे आणि प्रसिद्ध झाले ते. पण एकदा रंभा जी होती, तर रंभेचे गुरु तुंबरू ऋषी, पण रंभा त्यांची पत्नी पण होती असा अनेक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. एकदा ते रंभेच्याकडे गेले असताना त्यांना कुबेराच्याकडे गायनाचा मोठा कार्यक्रम आहे याचा थोडासा विसर पडला आणि ते उशिरा राज्यात पोचले. कुबेर भयंकर चिडले आणि त्यांनी त्यांना शाप दिला की तू एक राक्षस बनशील. पुढे ती खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे मग ते राक्षस झाले, मग त्यांचं रामाचं युद्ध झालं, मग रामाने त्यांना पुन्हा मूळ स्वरूपात आणलं, तुंबरू ऋषींच्या स्वरूपात आणलं. अशी मोठी कथा आहे. तर या तुंबरू ऋषींनी पुढे अनेक गाण्याचे कार्यक्रम केले, अनेकांच्या सभा त्यांनी त्यात गाजवल्या आणि मग अशा तऱ्हेने तुंबरू ऋषी प्रसिद्ध झाले. आपल्याकडे काही गाणारे जुने लोक आहेत, त्यांना हे बहुतेक माहिती असेल तुंबरू ऋषींचं. आणि आजसुद्धा काही लोक तुंबरू ऋषींची सेवा किंवा साधना करतात, त्यांचं नाव घेतात. तर असे तुंबरू ऋषी किंवा तुंबरू गंधर्व यांनी म्हणजे महाभारतामध्ये अर्जुनाला गंधर्वास्त्र दिलं, शिवाय 5 घोडे दिले. पुढे युधिष्ठिरांनी महा मोठा यज्ञ केला, तर 100 घोडे दिल्याचा उल्लेख महाभारतात आहे. तुंबरू ऋषींनी दिल्याचा उल्लेख महाभारतात आहे. तर असे हे तुंबरू ऋषी ज्याला घोड्याचा चेहरा आहे, हातात वीणा आणि चिपळ्या आहेत. मला असं म्हणायचं आहे की हे किती लोकांना माहिती मला माहीत नाही, पण ज्यांनी मला हा प्रश्न विचारला त्यांना खरंच धन्यवाद. म्हणजे मी असं म्हणेन की तुम्ही असे अवघड प्रश्न मला विचारत जा, म्हणजे माझं जे ज्ञान आहे ते परत रिपीट होईल आणि लोकांपर्यंत मला ते देता येईल. माझ्या गुरुंनी मला खूप सुंदर शिकवलं आहे. खरं सांगायचं तर हा विषय पूर्वी म्हणजे पुण्यामध्ये जे रामकृष्ण मठ आहे तिथे एक जोशी नावाचे ग्रस्त होते, अण्णा जोशी. तर ते कायम राग गायचे आणि राग गाताना ते रियाज करायचे रागांचे, पण त्याच्या अगोदर ते 5 मिनिटं ध्यानात बसायचे. एकदा मी त्यांना असं विचारलं होतं की तुम्ही ध्यानाला बसता म्हणजे काय करता, तेव्हा त्यांनी मला ह्या तुंबरू ऋषींचा उल्लेख सांगितला होता की मी त्यांचं ध्यान करतो. आज कैक वर्षांनी, म्हणजे ही गोष्ट 83 मधली आहे, 83 ते आज 2024, त्यानंतर एका माणसाने मला हा प्रश्न विचारावा म्हणजे खरं कौतुकास्पद आहे. लोकांनी खरं असे प्रश्न विचारावेत की जेणेकरून ही अशी माहिती जुनी ही 4 लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांना माहिती होईल. कारण लोक आपला इतिहासच विसरलेत.
तिथल्या इतिहासाबद्दल फारशी मला माहिती नाही आहे. तर चला भेटूया अजून एका वेगळ्या नवीन विषयावरती. तोपर्यंत नमस्कार मंडळी.